नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shaury macrame aart. तर चला आज आपण पाहूया की खूप जणांना aariwork तर करायचं असतं, परंतु त्यासाठी साहित्य काय लागतं किंवा ते कुठं मिळतं याच्याविषयी डिटेल अशी माहिती त्यांच्याकडे नसते आणि त्या त्या माहिती नसल्यामुळे त्यांचं ते वर्क करायचं तर राहूनच जातं आणि कुठे घरातून बाहेर पडायचंसुद्धा राहून जातं. तर खरं तर आपण aariworkला जे काही साहित्य लागतं ना ते एकदम डिटेलमध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत जे काही साहित्य लागतं ना ते सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये शेअर करणार आहे आणि व्यवस्थितपणे दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्यवस्थित पहा, ते तुम्हाला समजून जाईल. तर हे बघा, मी दाखवते ते आहेत गोल्डन बीट, जे की तीन एम एमचे आहेत. याचा आपल्याला उपयोग प्रत्येक ठिकाणी होत असतो ब्लाऊजला वर्क करताना. आणि हे तीन एम एम, चार एम एम, पाच एम एम असे तुम्हाला जेवढी साईज पाहिजे त्याच्यामध्ये ते मिळून जातात. त्याच्यानंतर हे आहे ते म्हणजे पांढरे मोती, त्याच्यामध्ये सुद्धा अशाच साईज आहेत, झिरो एम एमपासून ते पाच एम एमपर्यंत तुम्हाला जी हवी असेल साईज ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये मूळ म्हणजे इथं फक्त माळच भेटत असते, याच्यामध्ये असे सुट्टे मणी भेटत नाही, आपल्याला इथं माळच घ्यावी लागते. एक हे आहे कट पाईप, इथं ती आता तुम्हाला मी दाखवली ते आहे कट पाईप. आणि इथं मी घेतलेली आहे ती मोठी आहे, तुम्हाला जशी छोटी हवी असेल तशी तुम्ही घेऊ शकता. यामध्ये कलरसुद्धा चेंज आहे, हा गोल्डन कलर आहे, तुम्हाला जो कोणता पाहिजे ना तो तुम्ही घेऊ शकता. तर हे झाले चार वस्तू, जे की पहिल्यांदा दाखवलेले मी शुगर बीट, त्यानंतर ना गोल्डन बीट, त्यानंतर ना व्हाईट कलरचे बीट. हे बघा आता हे आहेत. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे ते म्हणजे गहूमणी आहेत, जे पण दोन वेगवेगळ्या प्रकारामध्ये येतात, एक हे असे आहेत आणि दुसरे वेगळे आहेत थोडे. त्यानंतर पांढरेसुद्धा गहूमणी आपल्याला मिळतात, म्हणजेच मोतीच्या आकाराचे सुद्धा आपल्याला गहूमणी मिळतात. तर हे बघा एकदम झिरो साईज मोती हे सुद्धा आपल्याला उपयोगी पडतात. नथ वगैरे बनवायचे म्हणले किंवा चंद्रकोर बनवायची म्हणलं तरी हे सगळं काही कर साहित्य आपल्याला उपयोगी पडत असतं. आपण म्हणतो आपण तर गोल्डन कलरच्या मण्यांनी वर्क करणार आहे, मग ह्या मोती मण्यांचं काय करायचं? तर हे बघा या प्रत्येक मण्यांचा आपल्याला उपयोग हा होत असतो. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं ना, गहूमणी हे पांढरेसुद्धा असतात, म्हणजे जे मोतीचा कलर असतो ना सेम त्या पद्धतीने गहूमणी आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला इथं दाखवलेले आहेत. तर हे सर्व साहित्य आहे की नाही शुगर बीट्स हे ते सगळं महत्त्वाचं साहित्य आहे, जे की कमीत कमी मी तुम्हाला कमीत कमी साहित्य सांगते, ज्या असं जास्त हायफाय साहित्य सांगत नाही की ज्याने तुम्ही खूप खर्च करा आणि असं काही नाही, जे कमीत कमी साहित्यामध्ये आपलं वर्क होऊ शकतं असं मी तुम्हाला एकदम कमी किमतीचं आणि कमी कमी साहित्य सांगते. त्यानंतर हे बघा मी आता दाखवले तुम्हाला टिकली, जे की हलकी फुलकी असते आणि चिपकवून त्याच्या बाजूने आपण वर्क करून बुट्टी तयार करू शकतो, त्याच्यासाठी टिकलीसुद्धा महत्त्वाची आहे. त्यानंतर मिररसुद्धा महत्त्वाचे आहेत. मिरर हे तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही घेऊ शकता, चौकोनी, त्रिकोणी, गोल जसा पाहिजे तसा तुम्हाला ते मिरर मिळून जातात.
त्यानंतर हे बघा, अशा पद्धतीचे कुंदन ड्रॉप शेपचे म्हणा किंवा प्रत्येक गोल याचे म्हणा, तुम्हाला प्रत्येक याचे किंवा एकदम सेम मोठा गोल पॅच वगैरे बनवायचा असेल तर त्यामध्ये सुद्धा हे असे कुंदन मिळून जातात आणि हे कुंदन महाग आहेत खरं तर. त्यानंतर हे आहे जरीचा थ्रेड, हा सुद्धा आपल्याला नेक नेकलाईनला हा प्रत्येक नेकलाईनला आपल्याला वापरावाच लागतो, त्यामुळे हा तर महत्त्वाचाच आहे जरीचा थ्रेड. त्यानंतर ही बघा, हे आहे जरदोशी. जरदोशी म्हणजे तुम्ही म्हणाल एवढे प्रकार आहेत. यामध्ये कलर तर आहेतच आहे, सिल्वर कलर, ही गोल्डनची आहे, पण सिल्वरसुद्धा याच्यामध्ये मिळून जाते आणि याच्यामध्ये पाहिजे एवढे खूप प्रकार आहेत. तुम्हाला जशी हवी तशी तुम्हाला इथं जरदोशी मिळून जाईल. याच्यामध्ये कलर, फिनिशिंग किंवा याचे डिझाईन खूप वेगवेगळे आहेत, त्यामुळे जरदोशीचं तुम्ही विचारूच नका, एवढी जरदोशी खरं तर जास्त प्रकारामध्ये आहे. त्याच्यानंतर जे आपण पायपिंगला वापरतो की नाही दोरी, तीच दोरी इथं आपल्याला आरीवर्कला सुद्धा उपयोगी पडते आणि आरीवर्कसाठी सुद्धा ती खूप महत्त्वाची असते. ज्यावेळेस आपण लोडिंग वगैरे बनवतो, लोडिंगची डिझाईन, त्यावेळेस ह्या अशा दोरीचा आपल्याला काय होत असतो, उपयोग होत असतो. तर हे सगळं साहित्य आहे ना आपल्याला क खूप खूप कमी किमतीत असं मिळत नाही, खरं तर महागच मिळतं, परंतु aariwork करण्यासाठी हे साहित्य खरं तर महत्त्वाचं आहे. जे कुंदन मी तुम्हाला दाखवले आता ते आहेत गोल कल गोल कुंदन, त्याच्यामध्ये कलरसुद्धा वेगवेगळे तुम्हाला मिळू शकतात. हे की हेवी असतात थोडेसे आणि याने ब्लाऊजचं वजन हे होतं. मिररसुद्धा तुम्हाला जसे हवे ना तसे तुम्हाला मिररसुद्धा मिळू शकतात. त्यानंतर हे बघा, लटकनसाठी आपल्याला असे ड्रॉप शेपचे मणी, आपण लटकन बनवतो बाहीला, याला आता ट्रेंड आहे जास्त लाँग असे लटकन बनवण्याचा बाहीला, म्हणजेच हँगिंग त्याला आपण म्हणतो. ते हँगिंग बनवण्यासाठी तुम्हाला जसे पाहिजे तसे छान वेगवेगळ्या प्रकारचे मणी मिळून जातात. तुम्हाला मी थोडेसे दाखवते इथं, त्यामुळे तुम्हाला आयडिया येईल की नक्की कसले मणी लागतात हँगिंगसाठी. तर हे बघा, सगळ्यात छोटी साईज जसे हे असे ह्या प्रकारचे पण मणी लागतात हँगिंगला. ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार असते, कस्टमरच्या चॉईसनुसार असते, कोणाला मोठी साईज आवडते, कोणाला छोटी साईज आवडते मण्यांची. त्यामुळे मण्यांचे सुद्धा खूप प्रकार आहेत इथं, वेगवेगळे मणी आहेत, ड्रॉपशेपमध्ये आहेत आणि कलरसुद्धा वेगवेगळे आहेत, जसे पाहिजे तसे आहेत. त्यानंतर हे बघा, हे असे देवीचे पॅच, यामध्ये पण छोटे मोठे असे तुम्हाला जसे हवे ना तसे ते मिळून जातात. त्यानंतर हे बघा, हे असे कुंदन मोठे किंवा बारीक किंवा ड्रॉप शेपमध्ये, हे थोडेसे जाड असतात. मी मग दाखवलेली टिकली होती ना ती थो थोडीशी हलकी असते आणि हे असतात ते थोडे जाड असतात. हे बघा, हे सुद्धा आपल्याला वर्क करताना खूप गरजेचे आहेत.
हे बघा, मी तुम्हाला म्हणले ना, मी हँगिंगसाठी खूप वेगवेगळ्या प्रकारचे मणी असतात, तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर ही आहे चक्री. चक्रीचासुद्धा यूज करून आपण छान असे डिझाईन बनवू शकतो. त्याच्यामुळे चक्री चक्रीसुद्धा महत्त्वाची आहे, थोडीफार असावी आपल्याजवळ कधीतरी. तर aariwork करत असतो आपण आणि आपल्याला माहीतसुद्धा नसतं की काय साहित्य लागतं आणि काय नाही. तर हे बघा, हे टिकली आहेत जे आपण टिकली वर्क वगैरे करताना किंवा बॅकनेकला छान अशी डिझाईन झाडाची फांदीची किंवा पानांचा आकार वगैरे देताना हे हे टिकलीचा यूज होतो. मी ते तुम्हाला पुढं सांगतच जाईन की कशाचा यूज कुठं होतो. त्याच्यानंतर ही बघा आहे बॉल चेन. तुम्हाला यामध्ये पाहिजे तेवढे कलर मिळून जातात. हिचा उपयोग आपण सुपारी सप्तपदीची बनवण्यासाठी सुद्धा करतो आणि आपण aariworkमध्ये सुद्धा याचा यूज करतो. तुम्हाला याची साईज छोटी मोठी मिळून जाईल आणि याच्यामध्ये कलरसुद्धा खूप भरपूर असतात. त्याच्यानंतर हे आहे स्टोन, म्हणजे स्टोन चेन, ज्याची चेन स्टिच आपण ज्याला म्हणतो. तर हे बघा, ही स्टोनची चेन, याच्यामध्ये पण कलर तुम्हाला मिळतात, गोल्डन कलर आणि एक आहे तो सिल्वर कलर. त्याच्यानंतर हे आहेत ॲक्रेलिक कलर, जे आपल्याला फॅब्रिक पेंटिंगला ह्याला लागतात. जर आपण ट्रेंडनुसार चालत असतो, विठू माऊली बनवायला म्हणा किंवा आता जस्ट स्वामी समर्थांची जयंती प्रकट दिन सोहळा झाला, त्याच्यासाठी स्वामी समर्थ हे जशी डिझाईन बन आपण कस्टमर येईल ना तसं आपल्याला हे साहित्य उपयोगी पडत असतं आहे. त्याच्यामुळं असे स्टॅच्यू वेगवेगळे वेगवेगळे पावलं म्हणा बाळांचे असे बनवण्यासाठी हे लागत असते आपल्याला ॲक्रेलिक कलर फॅब्रिक पेंटिंगसाठी. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ग्लू. एक आहे फॅब्रिक ग्लू आणि दुसरं आहे बी सेवन थाउजंड. हे सुद्धा मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं याचं महत्त्व काय आहे ते. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे कात्री, त्याच्यानंतर स्केल, जे की महत्त्वाचे महत्त्वाचे साहित्य मी तुम्हाला सांगितले. त्यानंतर ब्रश आपल्याला लागतात पेंटिंग करण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल की मी कोणता थ्रेड यूज करते, तर हे बघा, मी नायलॉनचा थ्रेड इथं यूज करते. आणि जर त्यानंतर ना साधा मशीनचा धागा आपण जो वापरतो ना तो सुद्धा मी यूज करते. त्यानंतर चॉकसुद्धा आपल्याजवळ असणं गरजेचं आहे मार्किंग वगैरे करण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याने आपण वर्क करणार आहोत त्या सुया, इथं खूप माझ्याकडे दहा आहेत वेगवेगळ्या सुया, खरं तर आठ प्रकारच्या आठ आठ सुया आहेत. आणि या वेगवेगळ्या वर्क करण्यासाठी मी तुम्ही तुम्हाला पुढे समजावून सांगेलच की कोणती सुई कोणतं वर्क करण्यासाठी वापरली जाते किंवा याच्याविषयी मी डिटेल माहिती तुम्हाला एखादा व्हिडिओ बनवून नक्की देईन.
परंतु हे बघा, ह्या सुयासुद्धा आपल्याला खूप महत्त्वाच्या आहेत, जे की आपल्याला aariwork करताना पाहिजेत म्हणजे पाहिजेतच. तर हे सगळं आपलं साहित्य आहे. जर आणखी काही राहिलं असेल तरीसुद्धा तुम्हाला मी पुढे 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 तुम्हाला मी समजावून सांगतच जाईन. जर चुकून एखादं राहिलं असेल सांगायचं तरी पण ह्या मिनिमम साहित्यामध्ये सुद्धा आपण काय करू शकतो, aariwork छान पद्धतीने करू शकतो, एकदम मस्तपैकी आणि छान असं. असं काही नाही की बाबा दोन दोन किलोनं आणि तीन तीन किलोनंच मनी बीट्स किंवा शुगर बीट्स कुंदन असं सगळं आणलं पाहिजे, असं काही नाही. जसं आपल्याला कस्टमर येईल आपल्या एरियानुसार तसं आपण असे साहित्य मागवायचं आहे. तुम्ही ऑनलाईन जरी मागवलं तरी तुम्हाला मिळून जातं, कुठेही आता ते उपलब्ध झालेलं आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सिल्क थ्रेडसुद्धा लागतो थ्री डी वर्क करताना, आणि तो माझ्याकडून सांगायचा राहून गेलो होता किंवा चुकून राहिला होता माझ्याकडून तो सांगताना. तर सिल्क थ्रेडसुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि याच्यामध्ये पाहिजे एवढे कलर खरं तर अवेलेबल आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे की आपल्याला ज्याच्यावर आपण aariwork करणार आहोत ते महत्त्वाचं स्टँड. तर हे बघा, माझं स्टँड हे प्रोफेशनल स्टँड आहे, ज्यामध्ये एका बाजूला तीन आणि दुसऱ्या बाजूला तीन, सहा आणि इकडच्या बाजूला आणि इकडच्या बाजूला असे दहा मुली जर एक वेळ वर्क करायला बसल्या तरी त्या बसू शकतात, अशा पद्धतीचं हे माझं स्टँड आहे. तर मी तर तुम्हाला सजेशन देईल की तुम्ही गोल्ड रिंगऐवजी असं स्टँड वापरा. तर तुम्हाला कशी वाटली माहिती मला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.